आगमन काळातील पहिला रविवार, पहिलं वर्ष. यशया या पुस्तकातून घेतलेले वाचन. आमोदचा पुत्र यशया याला यहुदा आणि यरुशलेम याविषयी प्राप्त झालेले दृष्टांत वचन. शेवटल्या दिवसात असे होईल की परमेश्वराच्या मंदिराचा पर्वत पर्वतांच्या शिखरांवर स्थापण्यात येईल आणि सर्व पर्वतांहून तो उंच होईल. त्याकडे सर्व राष्ट्रातील लोक लोटतील, देशादेशातील लोकांच्या झुंडी जातील आणि म्हणतील, चला, परमेश्वराने आपले मार्ग आम्हाला शिकवावेत आणि आम्ही त्याच्या मार्गाने चालावे, म्हणून आपण त्याच्या पर्वताकडे, याकोबच्या देवाच्या निवासस्थानी जाऊया. कारण सियोनातून धर्मशास्त्र आणि येरुशलेमेतून परमेश्वराचे वचन निघेल. तो राष्ट्रांचा न्यायनिवाडा करील, देशोदेशींच्या लोकांचा न्याय करील आणि ते आपल्या तरवारी मोडून त्यांचे फाळ करतील, आपल्या भाल्यांच्या कोयत्या करतील. यापुढे एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रावर तरवार उचलणार नाही, ते यापुढे युद्धकला शिकणार नाहीत. याकोबाच्या घराण्या चल ये, आपण परमेश्वराच्या प्रकाशात चालू. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. चला आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ. चला आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ असे ते मला म्हणाले तेव्हा मला आनंद झाला. हे यरुशलेम, तुझ्या वेशींना आमचे पाय लागले आहेत. चला आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ. हे यरुशलेम, एकत्र जोडलेल्या नगरीसारखी तू बांधलेली आहेस. इस्रायलला घालून दिलेल्या निर्बंधाप्रमाणे तुझ्याकडे वंश, परमेश्वराचे वंश, परमेश्वराच्या नावाने उपकार स्मरण करण्यासाठी चढून येतात. चला आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ. माझे बंधू आणि माझे मित्र यांच्याकरिता तुझ्यामध्ये शांती वसो ज अशी मी प्रार्थना करीन. परमेश्वर आमचा देव यांच्या मंदिराकरिता आणि तुझ्या कल्याणाकरिता मी झटत जाईन. चला आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ. पौलाचे रोमकरास पत्र यातून घेतलेले वाचन. बंधुजन हो, आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे, कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा आता तारण आपल्या जवळ आले आहे. रात्र सरत येऊन दिवस जवळ आला आहे. म्हणून अंधकाराची कर्मे टाकून द्या आणि प्रकाशाची शस्त्रसामुग्री धारण करा. दिवसा ढवेळ साजेल असे शिष्टाचाराने चाला. चैनबाजी, मद्यपान, विषयविलास, कामासक्ती, कलह आणि मत्सर यात राहू नका, तर प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देहवासना तृप्त करण्यासाठी तरतूद करू नका. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
आलेलुया, आलेलुया. हे परमेश्वरा, तुझ्या दयेचा आम्हाला अनुभव दे. तू सिद्ध केलेले तारण आम्हाला प्रदान कर. आलेलुया, आलेलुया. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, नोहाच्या काळात जी परिस्थिती होती तीच मानवपुत्राच्या आगमनाच्या वेळी असेल. त्या काळी महापूर येण्याअगोदर म्हणजे नोहा गलबतावर चढला त्या दिवसापर्यंत लोक खात पीत होते, लग्न करीत होते आणि लग्न लावून देत होते. महापूर येऊन ते सगळे वाहून जाईपर्यंत त्यांना काही कळले नाही. मानवपुत्राचे आगमन असेच होईल. शेतात दोघे असतील, त्यातल्या एकाला घेतले जाईल आणि दुसरा मागे ठेवला जाईल. दोघी जात्यावर दळत असतील, त्यातल्या एकीला काढून घेतले जाईल आणि दुसरी मागे ठेवली जाईल. तेव्हा दक्ष राहा, कारण तुमचा प्रभू कोणत्या दिवशी येणार आहे हे तुम्हाला माहीत नाही. एवढे मात्र लक्षात ठेवा की चोर रात्री कोणत्या वेळी येणार आहे हे जर घर मालकाला अगोदर कळले तर तो लक्ष ठेवील आणि आपले घर फोडू देणार नाही. तेव्हा तुम्ही देखील तयारीत राहा, कारण तुम्हाला कल्पना नाही अशा वेळी मानवपुत्र येईल. प्रभूचे हे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. आजपासून ख्रिस्त सभा एका नवीन उपासना वर्षात प्रवेश करीत आहे. हा आगमन काळ दोन टप्प्यात विभागण्यात आलेला आहे. पहिल्या विभागात येशूच्या पुनरागमनाच्या तयारीकडे ख्रिस्तसभा भाविकांचे लक्ष वेधते. दुसऱ्या विभागात ख्रिस्तसभा येशूच्या पहिल्या आगमनाची स्मृती साजरी करते. आजची वाचने प्रभूच्या पुनरागमनासाठी आपण तीन प्रकारची उलथापालथ करावी असा विचार मांडतात. पहिला, हिंसात्मक प्रवृत्तीकडून शांतीकडे. यशया संदेष्ट्याने ज्या काळात संदेश दिला तो काळ राजकीय धामधुमीचा होता. शेजारी असलेले असिरिया राष्ट्र इस्रायलवर हल्ला करण्याच्या तयारीत होते. अशा पार्श्वभूमीवर आजचं पहिलं वाचन दोन परस्पर विरोधी प्रतिमा आपल्यासमोर उभी करते. युद्धाचे प्रतीक असलेली राष्ट्रे आणि शांतीचे प्रतीक असलेले जेरुसलेम. भाविकांनी हिंसेकडून शांतीच्या दिशेने वाटचाल सुरू करावी असे त्यात सूचित करण्यात आलेले आहे. अंधारातून प्रकाशाकडे. रोमचे ख्रिस्ती लोक छळाच्या भीतीने पुन्हा एकदा आपल्या पूर्वायुष्याकडे वळण्याच्या विचारात होते. आजच्या दुसऱ्या वाचनात संत पौल दिवस व रात्र, अंधार व प्रकाश या प्रतिमा वापरून त्यांना पापी जीवनाकडून नीतिमान जीवनाकडे येण्याचे आवाहन करतो. निष्काळजीपणाकडून सतर्क सतर्कतेकडे. आजच्या शुभवर्तमानामध्ये संत मत्तय दोन प्रतीके वापरतो. शेतात काम करणारी माणसं आणि जात्यात वर दळणाऱ्या स्त्रिया या दोन्ही प्रतीकांमध्ये एक व्यक्ती घेतली जाईल तर दुसरी तशीच ठेवली जाईल. याचा अर्थ प्रभूच्या आगमनसमयी काही लोक निष्काळजीपणे जीवन जगणारे असणार आहेत, तर काही डोळ्यात तेल घालून जागृत राहून सतर्कतेने जीवन जगत असणार आहेत. त्यासाठीच आपण या आगमन काळात निष्काळजीपणाकडून सतर्कतेकडे वाटचाल करायला हवी. प्रभूचे स्वागत योग्य प्रकारे करता यावे यासाठी मी कोणकोणत्या दिशेने वाटचाल करायला हवी?